नमस्कार मंडळी, सायली समोर आलं चक्क आता मैनावतीचं खरं सत्य, कारण की तिचे आईबाबाच नाहीत ते, हे सायलीला समजलं भयानक सत्य. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की प्रियाने आतापर्यंत किती मोठा घोळ केला होता, कारण की सायलीला एका मोठ्या संकटात अडकवण्यासाठी तिने हा सगळा काही प्लॅनिंग बनवलेला होता. पण आता ह्या प्लॅनिंगमध्ये सायली नाही तर स्वतः प्रियाच परत अडकणार आहे, कारण की तुम्हाला माहीतच असेल की प्रियाला माहीत असतं की सायलीचे खरे आईबाबा ते नाहीत देखील, पण प्रियानेच आता पैसे देऊन त्यांना इथपर्यंत बोलवलेलं असतं आणि सगळ्यांसमोर आता नाटक करायला लावलेलं असतं. पण तुम्हाला माहीतच आहे की एकीकडे मात्र जरी सायलीचा आपला त्यांच्यावरती विश्वास नसला तरी सायली वेगवेगळ्या प्रकारे हे सगळं काय प्रूफ करायचा प्रयत्न करत असते की हे खरे तिचे आईबाबा नाही आहेत. परंतु तुम्हाला माहीतच आहे की DNA report देखील ह्या सगळं काही प्रियानेच बदलले होते. पण आता काही जरी झालं तरी शेवटी अर्जुन म्हणतो की आपण काहीतरी एक अशी आयडिया करू की त्याच्यामुळे मात्र मैनावती ही आपल्याला रंगेहात सापडेल, कारण की मैनावतीला एकीकडे घेऊन जाऊ आणि सदाशिवला एका साईडला घेऊन जाऊया, म्हणजे त्या दोघांना वेगवेगळे प्रश्न जर विचारले तर ते दोघंजण देखील वेगवेगळी उत्तर सांगतील आणि आपल्याला लगेच खरं सत्य काय आहे ते समोर येईल. आणि त्याच प्रकारे सायली आणि अर्जुन ह्या मैनावतीला आणि सदाशिवला वेगवेगळ्या खोलीमध्ये घेऊन जातात आणि त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारतात त्यांना न कळत. आणि त्या सगळ्यामध्ये आता त्यांचं तथ्य हेच बाहेर येतं की ते सगळे आत्तापर्यंत खोटं बोलत होते. पण प्रियाला आता टेन्शन ह्याच गोष्टीचं आलेलं असतं की काही जरी झालं तरी शेवटी मात्र मला काही करून सायलीसमोरून हे सत्य कधी देखील बाहेर येऊन देता कामा नये, नाहीतर एकदा का तिला समजले ती तिचे खरे आईबाबा नाही तर परत माझं सत्य उघड पडेल आणि मला लगेच घरातले परत वेगळी भयानक शिक्षा करतील, नाहीतर परत त्या जेलमध्ये देखील टाकायला मागे पुढे करणार नाहीत. तर पुढे तुम्हाला इंटरेस्टिंग हीच गोष्ट पाहायला भेटणार आहे की सायलीसमोर हे भयानक सत्य उघडकीस होतं की हे तिचे खरे आईबाबा नाहीत आणि ते DNA report हे सगळे काय मात्र ह्या प्रियाने बदललेले होते. आता एवढं मोठं सत्य उघडकीस झाल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की सायलीच्या पायाखालची जमीन तर सरकणार, पण घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर एकीकडे मात्र सगळ्यांना असं वाटत असतं की साक्षी शिकरे ह्या जगात नाही आहेच, पण साक्षीने तिचा अवतार आणि रूप बदलून ती देखील इथेच असते, कारण की त्यांना शिक्षा मात्र थोड्याच टायमिंगसाठी झाली होती, परंतु महिपत शिकरेने साक्षीला बाहेर काढून आता परत तिला पहिल्यासारखे सगळं काही कांड करायला शिकवलं. पण मित्रांनो, आता तुम्हाला देखील माहीतच आहे की सायलीचे खरे आईबाबा कोण आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर कमेंट करा सायलीचे खरे आईबाबा कोण आहेत, तर ही पुढे तुम्हाला इंटरेस्टिंग अपडेट पाहायला भेटेल. तर ह्या प्रियाला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.